तीच प्राईज आहे, प्रत्येकाची वेगवेगळी प्राईज आहे. हो का? गॅरंटी आहे त्याला?
हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि आज सुट्टीचा दिवस आहे, पण संदीप बाहेर गेले म्हणजे बाहेर गेले आहे, तर म्हटलं मला पण काहीतरी काम आहेच, म्हणून म्हटलं चला आज ना एक छानसा व्हिडिओ बनवूया. तर मी माझ्या मैत्रिणीसोबत चालली आहे शॉपिंगला आणि म्हणजे मी याच्या आधीचा पण शॉपिंगचाच व्हिडिओ आहे, सॉरी त्यासाठी. पण ॲक्च्युली कसं आहे, एका मैत्रिणीकडे प्रोग्राम असल्यामुळे काय होतं आहे, तिच्यासोबत मी चालली आहे शॉपिंगसाठी. तर जे मग आता माझ्या लाईफमध्ये चालू आहे तेच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मी चालली आहे शॉपिंगला, म्हणजे मी नाही चालली आहे, तिच्यासोबत चालली आहे. आणि आता तिला ना रेडीमेड ब्लाऊज बघायचे आहे. तर जर मी जाणार आहे आर केला दही पुलावर, तर तिथे दोन तीन शॉप्स आहेत. मी बघते कुठले शॉप्स चांगले आहे आणि त्यापैकी मला किती तुम्हाला दाखवता येईल सगळे ब्लाऊज वगैरे, रेडीमेड ब्लाऊज, तर ते तुमच्याशी आज शेअर करणार आहे. आणि थोडीशी ज्वेलरी पण घ्यायची आहे, तर जर शक्य असेल तर ते पण मी तुमच्याशी शेअर करेल. चला तर निघूया आता आपण सरळ मार्केटमध्ये. तर मी आता आर केला चालली आणि मग तिथून दही पुलावरून मग शॉपिंग करायला जाणार आहे.
तर हा जो व्हिडिओ आहे हा रविवार म्हणजे सतरा मार्चचा आहे. तर मी हा आत्ता पोस्ट करत आहे. मी इथे रेडी झालेली आहे आणि असा एक पॅरलल जीन्स घातलेला आहे, म्हणजे फ्लेअर्ड बॉटमचा. त्यानंतर व्हाईट टी शर्ट घातला आहे, कारण उन्हाळा चालू झाला आहे तर थोडे लाईट कलर्स घालायला पाहिजे त्यासाठी. आणि फुटवेअरमध्ये मी असे ओपन टो फ्लॅट्स घातलेले आहे, कारण काही ठिकाणी चप्पल काढावी लागते दुकानांच्या बाहेर म्हणून. आणि अशा ब्लॅक पर्सने मी माझा लुक कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर आम्ही इथे पोहोचलो आहे दुकानामध्ये. दही पुलावर हे सोनिका मॅचिंग सेंटर म्हणून एक शॉप आहे, तर इथे आपल्याला हे ब्लाऊज बघायचे आहे. बाकी कुठल्या शॉप्समध्ये आम्ही गेलो नाही, कारण एवढं काही कलेक्शन बाहेरूनच दिसायला छान वाटलं नाही. थोडेसे आहे पण चीप म्हणता येणार किंवा थोडेसे स्वस्त जे असतात ना ते पण आजूबाजूला बाहेर गाड्यांवरती असतात. पण आम्हाला थोडा चांगला असा ब्लाऊज बघायला बघायचा होता, हेवी मधला बघायचा होता, त्यासाठी म्हणून आम्ही इथे या दुकानामध्ये आलो. तर इथे असं त्यांचं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. रेंज पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे असं म्हणू शकणार नाही की स्वस्त आहे. तुम्ही जसं घेणार, जसं तुम्हाला ब्लाऊज पाहिजे असेल त्या पद्धतीचे तुम्हाला इथे मिळेल. आणि एवढंच फक्त की साईज इथे अवेलेबल नसतो. तुम्हाला कुठलाही ब्लाऊज घेताना फ्री साईजमध्ये घ्यावा लागेल आणि मग ते अल्टर करून देतील. तर इथे तुम्ही ब्लाऊजला स्लीव्ज पण लावून घेऊ शकता, स्लीवलेस पण आहे आणि स्लीव्ज वगैरे पण चांगले एल्बो स्लीव्जपर्यंत पण आता जशी जसं ट्रेंड आहे तसं पण इथे अवेलेबल आहे. आता तुम्ही बघू शकता इतका छान इथे ब्लाऊजचं कलेक्शन आहे. मग आमचं असं ठरलं की या साड्यांमधले जे ब्लाऊज आहे तेच शिवून घेऊ आणि हे जे रेडीमेड ब्लाऊज आहे ते आपण नंतर बघूया. पण जर तुम्हाला घ्यायचे असेल रेडीमेड ब्लाऊज आणि चांगले हेवीमधले पाहिजे असेल किंवा चांगल्या साड्यांवरती जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही इथे नक्की विजिट करू शकता. त्यानंतर त्याच्या अगदी अपोजिट दोन तीन दुकानं सोडल्यानंतर हे अनुराधा असं कॉस्मेटिक्स आणि ज्वेलरीचं शॉप आहे, तिथे आम्ही आलो आणि तिथे पण काही ज्वेलरीज वगैरे घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. तर तुम्ही बघू शकता क्लचरचं किंवा बाकी सगळ्या ज्वेलरीचं कलेक्शन खूप छान आहे आणि अगदी मेन रोडलाच आहे, म्हणजे दहीपुलावरच आहे. त्याच्यामुळे तुम्ही तिथे जर जात असाल तर नक्कीच त्या दुकानाला व्हिजिट करू शकता. ॲक्च्युली या दुकानात ऑलरेडी एवढी गर्दी होती. मला याची ॲड वगैरे करायची नाही आहे, कारण ते काय मी मी स्वतः शॉपिंगला गेली त्याच्यामुळे मी तुमच्याशी हे शेअर करत आहे. पण खरंच कलेक्शन चांगलं आहे आणि तुम्हाला बऱ्याच गोष्टी इथे मिळू शकतात. त्यानंतर इथे तुम्हाला ब्रायडल सेट्स वगैरे रेंटनी मिळू शकतात, ते पण तुम्ही इथे जाऊन चेकआउट करू शकता. साडी पिनांचं खूप छान कलेक्शन होतं. मग इथे साडी पिन, क्लच या सगळ्या गोष्टी आम्हाला ज्या ज्या घ्यायच्या होत्या त्या सगळ्या आम्ही घेतल्या. त्यानंतर आम्ही इथे काही टिकल्या बघितल्या, तर यांच्याकडे टिकल्यांचं कलेक्शन पण खूप छान होतं, म्हणजे फॅन्सी टिकल्या ज्या होत्या तर ह्या पण पन्नास, शंभर, दीडशे, दोनशेपर्यंत होत्या.
तीच प्राइस आहे, प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे.
हो का?
गॅरंटी आहे ना त्याला, गॅरंटी गॅरंटी कार्ड आहे.
काय गॅरंटी?
सहा महिन्याची गॅरंटी. सहा महिन्यात जर क्वालिटी गेली तर एक्सचेंज करून दिलं जाईल कंपनीकडून.
आणि जर सहा महिन्याच्या वरती झाला तर? नाही.
सेम नाही, सिमिलर. ते येतो पोळे आतून जो मग दाखवला ना.
तुला घेऊ का व्हिडिओ मध्ये? का बरं ग?
इथे अनुराधामधले सगळे शॉपिंग आमची झाल्यानंतर आम्ही गेलो सोनचाफ्याला, मेन रोडला. इथे ट्रेडिशनल ज्वेलरी खूप छान मिळतात, पण यांनी शूट करायला अलाउ केलं नाही, तरी ही छोटीशी क्लिप मी तुमच्यासाठी घेतलेली आहे. तर अगदी सोनचाफाच्या समोरच असे छोटे छोटे स्टॉल्स वगैरे पण होते. तर तिथे ना असे छानसे टी शर्ट्स होते शंभर दीडशे रुपयाला, छान होते, क्वालिटी बरी होती. आमची त्या दिवसाची खरेदी तर झाली आणि थोडंसं इथे आमचं जे आर के आहे, आर केवरून मेन रोड आहे, तर हे शूट केलेलं आहे. इथे सगळ्याच गोष्टी तुम्हाला मिळून जातील. खरं म्हटलं तर नाशिककरांना ही जागा माहिती आहे, पण ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी पण हा माझा व्हिडिओ काहीतरी उपयोगी पडेल अशी माझी आशा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही इथे ब्लाऊज शिवायला गेलो. तर हे सना फिनिशिंग आर्ट म्हणून एक शॉप आहे. तर हे आहे सोनी पैठणीच्या बाजूला, म्हणजे त्याच लाईनमध्ये तीन चार दुकानं सोडल्यानंतर इथे तुम्ही येऊ शकता. किंवा राका कॉलनी किंवा राका नर्सरीच्या मागे ही कॉलनी आहे. तर इथे हे एक शॉप आहे. इथे फक्त ब्लाऊज शिवणे नाही तर मस्त हँडवर्क, मशीन वर्क, आरी वर्क हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे करून मिळणार. आणि हे ब्लाऊज आहे तुमचं, लेहंगा, साडी कशावरती पण तुम्हाला वर्क पण करून मिळेल. स्टिचिंग, आयनिंग, पिकोफॉल हे सगळं तुम्हाला या शॉपमध्ये करून मिळणार आहे. हे बघा, इथे सगळे वर्क केलेले ब्लाऊज ठेवलेले आहे आणि हा जो ब्लाऊज आहे त्याचं जे वर्क आहे ते सहा हजाराला गेलेलं आहे. मी प्राइस विचारली तर हा सहा हजाराचा ब्लाऊज झालेला आहे आणि स्टिचिंग वेगळी. किती सुंदर दिसतोय ना. जर तुम्ही ब्राईड होणार असाल आणि किंवा हेवी ब्लाउजेस तुम्हाला घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं वर्क नक्की करून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला सगळ्यात आधी हे वर्क करून मिळेल आणि स्टिचिंग वगैरे पण हे इथेच करून मिळेल. बघितलं ना किती सुंदर सुंदर डिझाईन्स आणि किती छान वर्क केलेलं आहे. जो जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, आम्ही शॉपिंगला गेलो आणि इथे मी जे काही एक्सपिरियन्स केला हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. I think हा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घेत राहा. बाय.